Hello.
Hello.
साहेब.
हा, बोला.
ते रजेवर येतं.
एक मिनिट आलोय, त्याचं बघतो अर्ज.
ठीक आहे, ठीक आहे साहेब. रजेवर पळवापळी करायला फोन 2-3 दिवस झाला लावतोय तर.
त्याचा एक दिवस रजा काढणार आहे एवढं मला म्हणत होता. मग आज रजेवर नाही आहे ते. त्याला काय ते माझा असा 100% खात्री आहे त्याने आज रजेवर नाही. तरी पण कागद बघू आपण त्याने काय केलंय. काल रजेवर, काल अर्ज दिलता परवा जाताना त्या दिवशी.
हां हां तर उगं हिने उगं पळवापळी करायला हो. हिने सगळं त्यांच्या ह्याच्यामध्ये हेच, त्यांनी काय सांगायचं त्याचं हेच करण्यात.
काय त्याचं 10 तारखेला रजा आहे बघ, म्हणजे आज तर रजा नाही आहे त्याची.
10 तारखेला रजा आहे का? आज 9 आहे.
हा, आज कुठं आहे तारीख? आज 11 आहे की.
11 आहे, 11 आहे.
हा, आज रजा नाही आहे त्याची.
ठीक आहे, ठीक आहे. मग आता तहसीलदार साहेबांना फोन लावावा लागेल, हिने उचले ना.
आज 10ला रजेवर होता, आज नाहीये. त्याला विचार, तुमची रजा नाही आहे. ऑफिसला फोन केलता मी, रजा नाही आहे म्हणून सांगितलंय म्हणून.
हॅलो. आज ते सर्कल साहेब रजेवर आहेत का ड्युटीवर आहेत?
काय माहित नाही आता.
मग सुट्टी ते कुठं कळतं सुट्टी बिट्टी टाकली रजा?
आपल्याकडे सुट्टी बिट्टी काय टाकली नाही त्यानं.
नाही, म्हणजे ऑफिसला, तहसील ऑफिसला तर कळतं ना रजा टाकली नाही टाकली.
हा हा अर्ज द्यावं लागते की.
हा, मग आज टाकलीत का त्यांनी? कुठं चौकशी करावं लागेल मला जरा ते तर सांगता का?
कुठलं सर्कल आहे ते? विंचूर ना?
हा, विंचूर सर्कल आहे.
नाही अजून टाकले.
नाही टाकली ना, ते रजेवर आहेत म्हणून मला बोलले. आता रजेवर आम्ही, मला काय आज विचारू नका आजचा दिवस म्हणते ते. आता आता तक्रार कुठे नाही नाही, तक्रार कुठे द्यायची मला ते सांगा, मी ते बी चौकशी.
टपालामध्ये दिलं, थांबा. आजच्या टपालामध्ये दिलं असेल तर बघतो, थांबा.